समोर परिपाठ सादर करीत आहे. आजचा वार सोमवार. आजची दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस. आजचा सुविचार: जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर त्याआधी सूर्यासारखं तडपायची तयारी ठेवा. Doctor A P J Abdul Kalam. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. आज मी म्हणजे आजची आजची बोधकथा आहे भाग्योदय. एकदा एकदा आभाळातून एक थेंब खाली पडत असताना स्वतःच्या मनाशीच म्हणतो, अरे रे, आता मी खाली जमिनीत पडून निरर्थक जीवन मिळण्यापेक्षा मी जन्मलो नसतो तरच बरे झाले असते. असे असे म्हणत असतानाच तो एका शिंपल्यात पडला आणि त्याच क्षणी शिंपल्याने आपले तोंड बंद केले आणि त्या थेंबाचा एक मोती तयार झाला. तात्पर्य आहे की कोणाचेही जीवन निरर्थक नसून आपल्या कर्तृत्वाने आपले व दुसऱ्याचे जीवन उजळवून टाकण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तन्मय सचिन आवटे. मी आज तुमच्यासमोर सामान्य ज्ञानाचे प्रश्न सादर करीत आहे. प्रश्न पहिला, सौरमंडळातील सर्वात लहान ग्रह कोणता? बुध. बरोबर. प्रश्न दुसरा, असा कोणता देश आहे की ज्यात चोवीस तास अंधार असतो? असा कोणता देश आहे की ज्यात चोवीस तास अंधार असतो? सूर्य. अंटार्क्टिका. चूक. उत्तर, असा कोणता देश आहे की ज्यात चोवीस तास अंधार असतो? उत्तर, नॉर्वे. प्रश्न तिसरा, भारतात एकूण किती राज्य आहेत? भारतात एकूण किती राज्य आहेत? अठ्ठावीस. बरोबर. धन्यवाद.
Hello friends, we are sixth A students presenting a English conversation between two brothers. My name is Om and he is my friend Atharva. Hello brother, do you like bananas?
Yes, I like a banana.
Do you like all types of fruits?
Yes, I like all types of fruits.
But which is your favorite one?
Of course, apple.
All right, do you think do you like anything else?
Yes, I like some sweet dishes too.
Do you like carrot halwa?
Yes, I love it very much.
Then you come with me to share my dish.
Yes, thank you.